नमस्कार. ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, प्रियाच्या हातावर मेहंदी न उजळल्यामुळे तिला काय करावं काहीच कळत नसतं. ती मोठ्यानेच पूर्णाजीला, कल्पना मामीला आवाज देऊ लागते. तर सर्वजण प्रियाला विचारतात, अगं काय झालंय? तर प्रिया ही म्हणू लागते, बघा ना, माझ्या हातावरची मेहंदी गायबच झाली आहे, रंगलीच नाही आहे. आता मात्र कोणाला काहीच कळत नाही, सर्वांनाच धक्का बसतो. प्रतिमा आत्यांनाही काय करावं काहीच सुचत नसतं. अस्मिता म्हणू लागते, तन्वी अगं हे काय, तुझ्या हातावरची मेहंदी कुठे आहे? तर प्रिया म्हणू लागते, मी हात धुवून पाहिला, परंतु त्यानंतर माझ्या हातावर मेहंदीच नव्हती, मला काहीच कळत नाही आहे. तर आता कल्पनाताई म्हणू लागतात, परंतु आमच्या हातावर तर मेहंदी उजळली आहे. पूर्णाजी म्हणतात, हे तर पहिल्यांदाच घडलं आहे, हातावर मेहंदी काढली आणि थोडीसुद्धाही रंगली नाही. तर अस्मिता पुढे म्हणू लागते, हो ना, आणि नवरीच्या हातावर मेहंदी नाही असं लग्नात पहिल्यांदाच होत असेल, असं म्हणत अस्मिता हसू लागते. अस्मिता प्रियाला चिडवत असते. त्यावेळी मात्र प्रियाला खूप राग आलेला असतो, परंतु प्रिया अस्मितावर न चिडता शांतपणे म्हणते, अस्मिता अगं काय हे, तू माझी मस्करी करतेस का? इथे वेळ काय आहे? अगं बघ, माझ्या हातावर मेहंदीही नाही आहे. त्यानंतर प्रियाही पूर्णाजीला विचारते, पूर्णाजी हा अपशकुनच असेल ना? पूर्णाजी म्हणतात, नाही, तू काळजी करू नकोस. परंतु प्रिया मात्र घाबरलेली असते. आता प्रिया या सगळ्याला विद्यालाच जबाबदार धरते आणि म्हणते, हे सगळं काही विद्यामुळेच झालं असावं. तर प्रतिमा आत्या म्हणू लागतात, हे कसं शक्य आहे? अगं त्याच विद्याने तर आम्हा सगळ्यांच्या हातावर मेहंदी काढली आहे आणि ती मेहंदी तर खूप छान उजळली आहे, परंतु तुझ्या हातावरच मेहंदी उजळली नाही आहे, त्याला तिची काहीच चूक नसणार आहे. तर प्रिया म्हणते, नाही, यामध्ये तिचीच चूक आहे, असं म्हणत रागारागाने प्रिया बाहेर येते. तर दुसरीकडे रविराज सर विद्याला तिच्या कामाचे पैसे देत असतात आणि म्हणू लागतात, विद्या खरंच खूप छान काम केलेस, खूप छान मेहंदी काढलीस, हे घे तुझ्या प- कामाचे पैसे, असं म्हणत पैसे देतात. तर आता पैसे घेऊन विद्या निघणार, परंतु त्याचवेळी रागारागाने तिथे प्रिया येते आणि विद्याला आवाज देत म्हणते, थांब. तिच्या समोर येते आणि नकळतच तिच्या कानाखाली मारते. आता कोणाला काहीच कळत नसतं. विद्याही खूप रडत असते. तर प्रिया म्हणू लागते, हे सगळं काही तुझ्यामुळे झालं आहे. रविराज सर म्हणतात, तन्वी अगं तू हे काय बोलतेस? तर प्रिया म्हणते, हो बाबा, अहो माझ्या हातावर मेहंदीच रंगली नाही आहे, हे सगळं काही हिने मुद्दामूनच केलं आहे. रविराज सर प्रियाला शांत करण्याचा प्रयत्न करतात आणि म्हणू लागतात, ही काय वागण्याची पद्धत झाली आहे का तन्वी? परंतु प्रिया काही शांत होत नाही आणि विद्याला जाब विचारत म्हणते, तू मेहंदीमध्ये काय घातलं होतं अगोदर सांग. तर आता विद्या म्हणू लागते, नाही मॅडम, मी काहीच घातलं नव्हतं. तर प्रिया म्हणते, नाही, हे सगळं काही तू मुद्दामहून केलं आहेस ना, माझ्या हातावर मेहंदी का रंगली नाही आहे? तर विद्या म्हणू लागते, आता तुम्हीच बघा ना, कल्पनाताई, पूर्णाजी यांच्या हातावर तर मेहंदी रंगलीच आहे, परंतु काही जणांच्या हातावर मेहंदी रंगत नाही. आता मात्र प्रियाचा राग अनावर होतो. ती पुन्हा एकदा विद्याच्या कानाखाली मारते आणि म्हणू लागते, मला उलट उत्तर करू नकोस. हे सगळं काही तुला सायलीने सांगितलं आहे ना? विद्या म्हणते, नाही, मला कोणीही सांगितलं नाही किंवा मी असं काहीही केलं नाही आहे. जशी मेहंदी मी इतरांच्या हातावर काढली तशीच तुमच्या हातावर काढली आहे. परंतु प्रिया मात्र काही ऐकून घ्यायला तयारच नसते. रविराज सर म्हणू लागतात, तन्वी बाळा शांत हो. परंतु प्रिया ही रागानेच विद्याच्या हातातील पैसे घेते आणि म्हणू लागते, एक दमडीही तुला मिळणार नाही. रविराज सर म्हणतात, तन्वी विद्याचे पैसे दे, तो तिच्या कामाचा मोबदला आहे आणि तो घेण्याचा अधिकार कोणालाही नाही. परंतु प्रिया काही पैसे द्यायला तयार नसते. मग कल्पनाताईच प्रियाच्या हातातील पैसे घेतात आणि ते पैसे विद्याला देतात आणि म्हणू लागतात, विद्या बाळा तू आता निघालीस तरी चालेल. परंतु विद्या तिथेच घाबरून उभी असते. तर आता प्रिया विद्याचा हात पकडते आणि तिला फरफटत घराबाहेर काढते. आता हे पाहिल्यानंतर रविराज सर म्हणतात, तन्वी हे वागणं योग्य नाही. आतापर्यंत तू तुझ्या माहेरी तर तमाशे केलेच, परंतु आज तू तुझ्या सासरी तमाशा करत आहेस. आता मला हात उचलायची वेळ आणू नकोस. परंतु प्रिया काही शांत होत नाही. रविराज सरांना उलट उत्तर करत म्हणते, बाबा मी शांत नाही होऊ शकत, हिच्यामुळे माझ्या हातावर मेहंदी रंगली नाही. रविराज सर तन्वीला समजावण्याचा प्रयत्न करतात, परंतु प्रिया काही ऐकून घ्यायला तयार नसते. रविराज सर म्हणू लागतात, नाही आज खरंच तू लाज आणली आहेस, सगळ्यांसमोर तू तमाशा करायला लागलीस, असं म्हणत रागानेच तिला घेऊन घरात निघून जातात. तर दुसरीकडे कल्पनाताई विद्याची माफी मागतात आणि म्हणतात, विद्या खरंच आम्हाला माफ कर, असं म्हणत तिला जायला सांगतात. आता विद्या तिथून निघून गेल्यानंतर पूर्णाजींना या सगळ्याचा खूप त्रास झालेला असतो. पूर्णाजी म्हणू लागतात, कल्पना तन्वीचा राग माहीत आहे आपल्याला, खरं तर ती खूप चांगली मुलगी आहे, एरवी तर ती सगळ्यांना जीव लावत असते, परंतु तिचा हा राग आता या रागावर ताबा तिला ठेवावाच लागेल. कल्पनाताई प्रियाची बाजू घेत म्हणतात, पूर्णाई होईल सगळं काही ठीक, तुम्ही काळजी करू नका. आज तिच्या हातावर मेहंदी रंगली नाही आणि म्हणूनच कदाचित तिला वाईट वाटलं असावं आणि म्हणून तिची चिडचिड झाली. परंतु प्रियाच्या या वागण्यामुळे पूर्णाजींना खूप त्रासही झालेला असतो आणि काळजीही वाटत असते. शेवटी तन्वीचं रूप घेणाऱ्या प्रियाने तिचं खरं रूप दाखवलेलंच असतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं जे काही घडलं आहे ते सगळं काही आता विद्या सायलीला येऊन सांगते. आता हे ऐकल्यानंतर सायलीला धक्काच बसतो, परंतु प्रियाकडून दुसरी तरी अपेक्षा काय करणार हे तर सायलीला चांगलंच माहीत असतं. सायली कुसुमताईंना म्हणू लागते, कुसुमताई पाहिलंच ना आज कशी वागली आहे प्रिया, परंतु आत्तापर्यंत मी तिचं वागणं सहन केलं, आता नाही. आत्तापर्यंत तिला खूप संधी दिली, परंतु आता मी तिला माझ्या वरचढ चढू देणार नाही आणि आता तिला तिची जागा दाखवूनच देणार. आता सायलीने ठाम निर्णय घेतलेला असतो की काहीही झालं तरी प्रियाला अर्जुनसोबत लग्न करू द्यायचं नाही. तर दुसरीकडे सुभेदारांच्या घरी अर्जुन मात्र सायलीच्या आठवणीमध्येच असतो. अर्जुन हाताच्या जखमेकडे पाहतो आणि मनाशीच म्हणतो, मिस सायली, तुमच्या व्यतिरिक्त कोणाचंही नाव मी माझ्या हातावर कधीही कोरू देणार नाही. माझ्या हातावर नाव असेल ते फक्त तुमचं, कारण आयुष्यभर मी तुमच्यावर प्रेम करणार आहे आणि करतच राहणार आहे.
तुमच्या व्यतिरिक्त माझ्या आयुष्यात कोणालाही जागा मिळणार नाही. ते स्थान फक्त तुमचंच आहे. मी मरेपर्यंत फक्त तुमचाच आहे. असं म्हणत असतानाच अर्जुनला जुने क्षण आठवतात. अर्जुनने सर्वांसमोर सायलीवर असणारं व्यक्त केलेलं प्रेम, तर सायलीनेही त्या प्रेमाला दिलेला होकार. परंतु अर्जुनला आठवतं ते म्हणजे पूर्णाजीला दिलेलं वचन. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता सायली ही सुभेदारांच्या घरी आलेली असते. बाहेरूनच ती पाहते, परंतु कोणीही तिथे नसल्यामुळे सायली ही हळुवारपणे गेट उघडते आणि सुभेदारांच्या घराच्या दिशेने येत असते. परंतु ज्या क्षणी सायली घराच्या दिशेने येत असते त्या क्षणी सायलीला तिचे जुने क्षण आठवतात. सुभेदारांच्या घरी सून म्हणून झालेला तिचा गृहप्रवेश, अर्जुनने थाटात केलेला तिचा गृहप्रवेश, हे सर्व क्षण सायलीच्या डोळ्यासमोर येतात. अर्जुनशी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करून सायलीने सुभेदारांच्या घरी प्रवेश केलेला असतो. परंतु हेच कॉन्ट्रॅक्ट मॅरेज कधी प्रेमामध्ये उतरलं हे कोणालाच माहीत नाही. सायली ही अर्जुनच्या प्रेमामध्ये तर अर्जुनही सायलीच्या. नकळतपणे दोघांमधीलही प्रेम वाढत गेलं. परंतु ज्यावेळी प्रेम व्यक्त करायची वेळ आली त्यावेळी मात्र प्रियाने दोघांमध्येही दुरावा निर्माण केला. तेही क्षण सायलीला आठवू लागतात. कल्पनाताईंनी हाताला धरून सायलीला घराबाहेर काढलेलं असतं. तोही क्षण सायलीच्या डोळ्यासमोर येतो. त्यावेळी मात्र सायलीचे अश्रू अनावर होतात. परंतु स्वतःचे अश्रू बाजूला ठेवून सायलीने पुन्हा एकदा या घरात येण्याचा निर्धार केलेला असतो. परंतु घरातील प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये सायलीला तिच्या आठवणी जाग्या करत असतात. सायलीचा लक्ष जातो अर्जुनच्या खिडकीजवळ. आता काहीही करून अर्जुनशी बोलावं आणि म्हणूनच सायली त्या खिडकीजवळ जाते. आता त्या क्षणी प्रिया ही घराबाहेर येते, स्वतःचे हात पाहते आणि म्हणू लागते, हे सगळं काही सायली तुझ्यामुळे झालं आहे, परंतु ठीक आहे. जे काही मला लग्नानंतर या सुभेदारांचं वैभव मिळणार आहे ते तुला कधीच मिळणार नाही आणि काहीही झालं तरी ते वैभव मी मिळवणारच. तर दुसरीकडे सायलीही काही करून अर्जुनशी बोलावं आणि म्हणूनच तिथली शिडी घेते आणि शिडीवर चढते. आता ज्यावेळी सायली अर्जुनला पाहते त्यावेळी तिला खूप आनंद झालेला असतो. सायली म्हणू लागते, अहो बोला ना. परंतु अर्जुनचा काही लक्ष नसतो. सायली तिचा प्रेम व्यक्त करू लागते आणि यानंतर तिचा काय प्लॅन आहे हे सगळं काही ती अर्जुनला सांगत असते. परंतु अर्जुन मात्र झोपी गेलेला असतो. अर्जुनला यातलं काहीच माहीत नसतं. पण त्या क्षणी प्रियाने ही शिडी पाहिलेली असते. प्रिया बाहेर येऊन पाहते तर आता शिडीवर सायली असते. आता प्रियाला राग येतो आणि प्रिया सायलीला शिडीवरून खाली पाडते. परंतु सायलीलाही प्रियाचा खूप राग आलेला असतो. आता प्रिया ही रागारागाने सायलीवर आवाज चढवत तिला सांगू लागते की आत्ताच्या आता मी पोलिसांना बोलवेन आणि या घरात घुसत होतीस त्यामुळे तुला आत्ता अटक होऊ शकते. सायली म्हणते, कर ना फोन आणि सांग पोलिसांना की मी माझ्याच घरात चोरासारखे आले होते का? आपल्या घरात येण्यासाठी गुन्हा आहे का? आता मात्र प्रिया शांतच होते. तर प्रिया पुढे म्हणू लागते, सायली हे सगळं काही तू चुकीचं करतेस. त्याचवेळी सायलीचा लक्ष प्रियाच्या हाताजवळ जातो. सायली म्हणू लागते, एक मिनिट, हे काय? अगं तुझा तर आज मेहंदीचा कार्यक्रम होता ना, मग तुझ्या हातावर मेहंदी रंगलीच नाही आहे का?
तर आता प्रियाला काय बोलावं काहीच कळत नाही. सायली म्हणते, अगं ज्याच्या नावाची तू हातावर मेहंदी काढली आहेस ती जराही रंगली नाही, परंतु माझ्या हातावर बघ, असं म्हणत सायली तिचा हात दाखवते आणि प्रियाला म्हणू लागते, कारण ही तुझ्या कर्माची फळं आहेत. कारण मेहंदी त्यांच्याच हातावर रंगते ज्यांचं एकमेकांवर प्रेम असतं आणि म्हणूनच माझी मेहंदी रंगली आहे. तू कितीही आटापिटा कर, परंतु तुझ्या हाती काहीही लागणार नाही, ना अर्जुन सर लागणार ना त्यांचं प्रेम, कारण त्यांचं तुझ्यावर प्रेमच नाही. असं म्हणत आता सायलीने प्रियाला खरी बाजू समजावण्याचा आणि सांगण्याचा प्रयत्न केलेला असतो, परंतु प्रियाला काही ऐकूनच घ्यायचं नसतं. प्रिया ही सायलीला म्हणते, आत्ताच्या आत्ता इथून निघून जा, माझ्या नादी लागू नकोस. तर आता सायली प्रियाचा तोच हात पकडते आणि प्रियाला शिक्षा देत म्हणते, तू मला इथून घालवू शकत नाहीस आणि याच हाताने तू विद्याला मारलं होतंस ना, तिची काय चूक आहे गं? अगं तुझ्या हातावर मेहंदी रंगली नाही यामध्ये तिची काहीही चूक नाही. आता प्रियाला चांगलाच त्रास होत असतो. तर त्यानंतर प्रिया ही सायलीला म्हणते, सायली आता बघू तू जिंकतेस की मी. तर सायली म्हणते, हे युद्ध किंवा हे भांडण आणि हा जिंकण्याचा विषय हा फक्त तुझ्या आणि माझ्यामध्ये नाही आहे गं. आता वेळ आहे ती सत्याची आणि असत्याची लढाई, आणि तुला तर माहीतच आहे सत्यच नेहमी विजयी होत असतं आणि विजय तर माझाच होणार आहे. असं म्हणत आता सायली ठणकावून प्रियाला सांगत तिथून निघून जाते. आता मात्र प्रियाचा राग अनावर होतो. प्रियाला काय करावं काहीच कळत नसतं. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, प्रिया सर्वांना सांगू लागते की पूर्णाची कल्पना मामी या घरामध्ये सायली पुन्हा एकदा शिरण्याचा प्रयत्न करत होती, ती अर्जुनला भेटण्याचा प्रयत्न करत होती. हे ऐकल्यानंतर सर्वांनाच धक्का बसतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, चैतन्य सायलीला विचारतो, सायली वहिनी तू रात्री अर्जुनला भेटायला गेली होतीस? तर सायली म्हणते की हो, मी त्यांना भेटले, मी त्यांना सगळं काही सांगितलं, परंतु ते काहीच बोलले नाहीत, ते तर खुर्चीत शांतच बसून होते. हे ऐकल्यानंतर चैतन्याला धक्काच बसतो. तर दुसरीकडे आता विमलताई खूप घाबरलेल्या असतात, त्या धावतच येतात आणि अश्विनला आवाज देत म्हणतात, अश्विन दादा चला पटकन. तर आता अश्विन विचारतो काय झालं आहे? तर आता विमलताई म्हणू लागतात, अर्जुन दादांना ताप आला आहे, ते खुर्चीतच बसून आहेत आणि ते बेशुद्ध झाले आहेत. आता हे ऐकल्यानंतर घरातील सर्वांनाच धक्का बसतो. आता या सगळ्यातून घरातील सर्वजण अर्जुनला कशा प्रकारे सावरतील की आता अर्जुनला बरं करण्यासाठी सायलीला पुन्हा एकदा सुभेदारांच्या घरी यावं लागेल. आता प्रियाच्या मेहंदीचा कार्यक्रम तर झालेलाच असतो, परंतु त्या कार्यक्रमाचा बट्ट्याबोळ झालेला आपण तर पाहिलंच आहे. परंतु आता राहिलं संगीत आणि लग्न सोहळा. आता हा लग्न सोहळा आणि संगीत यामध्ये सायली नक्की काय घडवून आणणार आहे आणि प्रियाला कशाप्रकारे धडा शिकवेल हे पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करूनही कळवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.